अंबाजोगाई नगर परिषदेची सार्वजनिक निवडणूक सध्या सुरू झाली आहे. प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अशोक भाऊ गंडले गेली अनेक वर्षापासून समाजसेवेत कार्यरत आहेत. वार्ड क्रमांक 5मधून त्यांच्या मातोश्री पार्वतीबाई गंडले निवडणूक लढवण्यास इच्छुक असून अशोक गंडले यांनी प्रहारच्या माध्यमातून स्वच्छता विभागातील कंत्राटी कामगाराच्या पगार व PFची रक्कम मिळावी म्हणून आंदोलन असेल तर घरकुलासाठी लागणारे अर्ज भरून घेऊन लाभ मिळवून देणे असो, लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी KYC तसेच निराधार लाभार्थ्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी केलेला प्रयत्न कोणीही विसरू शकणार नाही. सामाजिक कामातूनच उमेदवारी पुढे आली असल्याची माहिती समोर येत आहे.
अंबाजोगाईकरांना माझा नमस्कार. मी वार्ड क्रमांक 5मधील पार्वतीबाई गंगाधर गंडले यांचा सूचक म्हणून सर्वांना सांगू इच्छित आहे की त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी या वार्डामध्ये समाजासाठी, समाजकार्यासाठी काय काय कामं केले, वार्डामध्ये काय कामं केले मी सर्वांना सांगतो. सर्वप्रथम अशोक भाऊ न असे कामं केलेले आहेत की वयोवृद्ध माणसांना पगार मिळवून देणे, त्यांच्या पगारी बंद पडलेल्या स्वतः त्यांच्या घरी जाऊन त्यांचे काय अडचणी आहेत ते माहिती करून घेऊन त्यांच्या पगारी चालू करून दिलेल्या आहेत. दुसरं, त्यांनी स्वच्छतेकडे लक्ष दिलेलं आहे. स्वच्छता जर घंटागाडी नगरपालिकेची जर नियमितप्रमाणे जर वार्डात येत नसेल तर वारंवार नगरपालिकेला भेटून तिथल्या अधिकाऱ्यांना भेट देऊन त्यांना सांगितलेलं आहे की इथं गाडी येत नाही, त्यांचे गाडी आणून स्वच्छता करून घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. दुसरं, ज्यांना भोगवटाधारक जे लोक आहेत त्यांच्या PTR तयार नव्हत्या, त्या PTR या नगरपालिकेमार्फत त्यांनी स्वतः जातीनं लक्ष देऊन ते PTR तयार करून घेतल्या व त्या PTR मिळाल्याच्या नंतर तेथील लोकांना घरकुलं रमाई आवास योजनेमार्फत मिळवून दिलेले आहेत. त्यानंतर त्यांचे वार्डामध्ये एवढे योगदान आहेत की आज प्रत्येक जाती धर्माचं लोक त्या प्रभाग क्रमांक 5मध्ये राहत आहे. पण त्यांनी जाती धर्माचा न विचार करता निस्वार्थपणे त्या लोकांना त्यांना कुठं आपल्याला काम देता येईल, त्यांना कुठं व्यवस्थित नोकरी देता येईल, त्यांचं असं योगदान सर्वांना देऊन त्यांनी प्रेरित केलं आहे. म्हणजे आज त्यांच्या मागं त्या प्रभाग क्रमांक 5मधील सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या उमेदवारीसाठी द्या म्हणून आज पक्षांना असे शिफारस करीत आहे. तर वैयक्तिक नाही तर ते सर्व लोकांचं म्हणणं असं आहे की अशोक गंगाधर गंडले व त्यांची आई पार्वतीबाई गंगाधर गंडले या दोघांना उमेदवारी तिथून मिळवून द्यावी.
त्यांचे काम त्या वार्डामध्ये इथून पुढे असेच चालत राहतील. त्यांनी वार्ड क्रमांक 5पर्यंतच मर्यादित नाही, तर नगरपालिकेमध्ये कंत्राट कामगार जे आहेत तर त्यांचे PF, त्यांच्या पगारी जे स्थगित दिवाळीमध्ये राहिल्या होत्या त्या मिळवून देण्यासाठी उपोषण केले व त्यांना ते न्याय मिळवून दिला. असं त्यांचं मोलाचं योगदान आहे.
तहसील कार्यालयामधून निराधाराच्या संदर्भात काय त्यांनी?
निराधाराच्या संदर्भात ज्या निराधारांच्या पगारी होत नव्हत्या, बंद पडल्या होत्या, त्यांच्या KYC करून त्यांच्या पगारी त्यांना मिळवून दिलेल्या आहेत व जो नवीन आहे तर त्यांचे ते काम सातत्याने चालू आहे. ती नवीन जे निराधार आहेत, जी त्यांना कागदपत्रे माहीत नाही, ते स्वतः कागदपत्रे करून त्यांचे निराधार पगार चालू करीत आहेत. आज कुठल्याही जाग्याचं हे काय वादविवाद असतील ते जातीने लक्ष देऊन तिथले कागदपत्र करून योग्य त्या व्यक्तीला न्याय मिळवून देतात व त्यांचे कामं पूर्णपणे पार करतात. आणि आज अशोक गंगाधर गंडले असं एक व्यक्तिमत्व प्रभाग क्रमांक 5मध्ये झालेलं आहे की त्यांच्याकडे कुठलेही कामं गेले तर त्यांचा नाही हा शब्द येत नाही. निस्वार्थी एकाही व्यक्तीला अशी अडचण कुठे येऊ देणार नाहीत, एवढा आमचा त्यांच्यावर भरोसा आहे. आणि त्यामुळे आम्ही आज त्यांच्यासोबत पायाला पाय, खांद्याला खांदा देऊन सोबत चालत आहे व इथून पुढे ते नगरसेवक म्हणून यावे असं सर्व जनतेचं आमच्या प्रभाग क्रमांक 5मधल्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही त्यांच्या उमेदवारीसाठी शिफारस करीत आहोत.